डब्बा द्यायला आलते मी इकडं कॉलेजवर. त्यांच्या तर कामात कोणीच नाही ना तिथं डबा द्यायला. म्हणजे गेटवर कोणी नाही, एकट्या जोडी त्यांना घरी येतात डबा न्यायला. पण आता कोणी नसल्यामुळे त्यांना हे हालता येईना गेटवर. मी द्यायला गेले, पक्की दमले मी. पक्की म्हणजे काय सांगता सोय नाही. बघा इंडिया काय ते कॉलेजचा एरिया कसा आहे इथं. लय मोठं सिद्धांत कॉलेज आहे इकडं. मी तिकडे गेलं दाखवले नाही तुम्हाला की दाखवू देतात नाही देखतात म्हणून मी तिकडं दाखवले नाही. हे आतमध्ये लय मोठं कॉलेज आहे ते. अशा बिल्डिंगच्या बिल्डिंग 10 एकरच्या जमीनच्या पुढून मोठं आहे ते. आणि इकडं लोक सोसायट्या बनल्या तिकडं. इतक्या महाग जागे, लय भरपूर महाग जागे. तिकडं त्या गेटला तिकडं राहतात मग आमचे मालक मिस्टर इंडिया. तर मी जाता जाता एक छोटासा ब्लॉग बनवते म्हणून बनवायला लागले इथं. तर दाखवते थोडं थोडं थोडं. दुकानात जायचं आहे, पीठ घ्यायचं आहे. पीठ नाही गव्हाचं थोडंसं, त्याला जरा 2 किलो पीठ घ्यायचं, 2-3 किलो. कारण की आता जास्त घेऊन हे होईल मला काय ते राशनचं भेटणार आहे ना आता 2-4 दिवसात अजून. तर म्हणलं आता एवढं घेऊन काय करायचं, 2-3 किलो बास झालं. ज्वारीचं ती काय करायचं. आणि गहू काय पीठ मरणाचं महाग, तेवढं कोण घ्यावं. 50 रुपये किलो गहू नाही का. टाकी बघ कसं गेटवर तिथं.
कॉलेज ना.
हां, सिक्युरिटी नाही का तुमच्या चुना बिना घेतात गायच्या कधी कधी वाघमारे ते तिकडे गेलते. आ काय ना ते लबाड लांड ती काय येते दलिंदर. लय निवांत बसल्या बाबा, लय लांब येऊन.
येते ती कधी कधी.
आ
येते कधी कधी.
बँकेत गेलत्या का? होते का उघडी? होय. डबा देऊन आले, लय दमले, परेशान झाले. लय लांबून जावं लागते अहो, ते पूल बंद केलाय ना तिथं, लय लांबून जावं लागतंय.
म्हणजे 1000 एक रुपये झाले जमा तुमच्या खात्यावर म्हणून बघायला गेलते.
मग नाही ना नसन झाले. बघा एक काळ असा होता की माझे लहान लहान मुलं असताना इथं शाळा शिकत होती. बघा आता ते सगळं पडत झाले ते. बघा इथं पहिली, दुसरी, चौथी, सातवीपर्यंत शाळा होती. तर इथं शिकायची शाळा. आता बघा पडून पडत पडलं ते, दुसरीकडे शाळा बनवली. तीच हनुमान मंदिर कालचं. ओमीच्या गोळ्या घेते चार.
हे कापूस चांगला आहे, ते दुसरा कापूस आहे ते वेगळं आहे हो.
हायड्रोजन पेरोक्साईड आहे का ना? हायड्रोजन पेरोक्साईड टाका.
हेच आहे का?
10वाला एक डब्बा.
ते तुम्ही ते ह्याच्यात गुंडाळायला दिलं होतं त्या दिवशी, ते दुसऱ्या ह्याच्यात गुंडाळायला दिलं होतं बघा ते.
आणि बोरेक्स ग्लिसरीन एक डब्बा. हे चांगलं ते नाही.
हां.
15.
तर 2 किलो पिठाची पिशवीला 100 रुपये, 5 रुपये निघाले त्यात. बघ किती महाग असते. आणि एक बालाजी चिवडा झाला बाजार. आता पलीकडं काय आज इकडं यायची काय गरज नाही आता संध्याकाळच्या. आता ते झालं डबा देऊन. तर एक डबा द्यायसाठी एवढी परेशानी, माझ्या जीवाची हाल. माणसाला डबा सकाळी नेऊन तर लवकर माझ्यानं पण होत नाही आणि त्यांना तर गाडी असती नसती, उशीर लागतो, 1-2 वाजते यायला डबा घ्यायला. म्हणून मग मला द्यायला लागला आज. जाऊ द्या, माझी पण तेवढंच व्यायाम होईल म्हणून मी पण गेले. काय होते कष्ट केलं तर नवऱ्यासाठी, नाही का? आता त्या पुलावर जायची मला धडकी आहे आज. पुलावरून कसं जायचं कसं नाही, उपरवाले को मालूम. लय तकलीफ हो, असं वाटते तसं नाही, लय त्रास होतो तिथून जाताना. चला तर बाय, आता मी दम लागलाय मला, काम चालू झालं ना तरी.
हे झाला सुदुमऱ्याचा परिसर. आता आली सुदुमऱ्याची शाळा. सुदुमरा सुदवडी काय एकच आहे. आता इथं काय शाळा आलीच. हे काय चौथीपर्यंत सुदवडीमध्ये आणि सुदुमऱ्यात पाचवी, चौथीपासून पुढं पाचवी ते सातवी अशी शाळा. झालं. अंतरच काय त्याच्यात दोन्हीत 5 मिनटाचं अंतर आहे ह्या दोन्हीमध्ये. एक नदी पार करावं लागते बस. चला तर आपला कसा वाटला व्लॉग? डब्बा देण्याला जायची माहिती मी घेतली दिली याच्यात. कसरत करून जावं लागते, काटकसर. कसा दिसतोय नाही का जुना पुराणा पूल, इंग्रजाच्या काळातला नाही का, ते वस पडल्यासारखा झाला आहे पूल. पण हेच बरं होतं हो यायला जायला. गावामध्ये केवढसा फरक आहे बघा. इथं एवढं ही शाळा आणि इथं एवढं हे दुसरं गाव. एवढंच जायला तेवढं लांबून भटकत जावं लागते. म्हणून मी इथून जवळ शॉर्टकटने यायला बघते, पण पुन्हा दिवशी पाय घसरला की संपलं आपलं तिथंच. मग दिसते का घाम किती आलाय माझ्या परेशानी जीवाची. तर डांग टाकून जायचे मग बघा हो का, इथून अशी ढांगा टाकून जावं लागते. ते कसे तरी बाबा शी लोकाला व्याकली नाही तर कुठं टाकतात घाणीत कचरा बिचरा इथंच टाकतात रस्त्यात. इंग्रज के काल का पुल बना है ये सब, ये पुराना हो गया. बारी परत आले आता. चला आता घरी. थांब आता माझं घर कवा बस वाटलंय मला आता. बघ आता घरात आले. आता पक्के दमून गेले, पक्का राडा पडलाय घरात. धुणं बिणं ते फॅन चालू करते. एक डबा द्यायला माणसाला एवढी परेशानी आहे. कसं व्हायचं का? माझ्या वयानुसार होत असेल, एवढा दम लागत असेल, बरोबर आहे, ठीक आहे. पण ह्याला पण मात करते. माझं काय वय 80 झालं नाही का, 60 झालं नाही का, 50 झालं नाही.